श्री गणेशाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी सकाळी अकरा वाजून पंचवीस ते दुपारी एक व ते दुपारी एक वाजून चोपन्न हा मध्यान्हकाल उचित असल्याची माहिती ज्येष्ठ खगोल अभ्यासक आणि पंचांगकर्ते दा कृ सोमण यांनी दिली आहे. तसेच पुढच्या वर्षी बाप्पा तब्बल अठरा दिवस उशिराने येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. यावर्षी बुधवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी मध्यान्हकाल सकाळी अकरा ते पंचवीस दुपारी एक वाजून चोपन्न पर्यंत आहे. यावेळेत श्री गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून षोडोपचार पूजा करावी. यावेळेत शक्य झाले नाही तर सूर्योदयापासून दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत गणेशमूर्ती स्थापन व पूजना करावी असं देखील सोमण यांनी सांगितलेलं आहे. यावर्षी रविवारी एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजून पंचवीस पर्यंत चंद्र अनुराधा नक्षत्रात असताना ज्येष्ठ गौरी आणाव्यात. सोमवारी एक सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरींचं पूजन करावं आणि मंगळवारी दोन सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत मूळ नक्षत्रावरती ज्येष्ठा गौरींचं विसर्जन करावं अशा सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. गणेशमूर्ती विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी विनंती गणेश भक्त गणेशाला करत असतात. परंतु पुढच्या वर्षी ज्येष्ठ अधिक मास येणार असल्याने गणपती बाप्पांचं आगमन अठरा दिवस उशिरा म्हणजे सोमवारी चौदा सप्टेंबर दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे.
गणेश पूजा भारतामध्ये सुमारे साडेतीन हजार वर्षांपासून करतायत, कारण ऋग्वेदामध्ये, वेदांमध्ये त्याचा संदर्भ आहे. तसंच अथर्वशीर्ष इतकं जुनं आहे की सुमारे साडेतीन हजार वर्षांपासून आपण गणपतीची पूजा करतो आहोत असं संशोधकांचं मत आहे. आता गणपतीचे किती वेळा आपण जयंती साजरी करतो वर्षभरामध्ये असा प्रश्न विचारला जातो नेहमी. तर वैशाख पौर्णिमेला पुष्टीपती विनायक जयंती साजरी केली जाते. वैशाख पौर्णिमा पहिली जयंती. त्यानंतर भाद्रपद शुक्ल चतुर्थी मध्यान्ह काळी असेल त्यावेळी गणेश चतुर्थी साजरी केली जाते, तीच आता आलेली आहे, बाप्पाचं आगमन होणार आहे. तसंच माघ शुक्ल चतुर्थी या दिवशी गणेश जन्म साजरा केला जातो, त्याला गणेश जयंती असं आज म्हणतो आपण. म्हणजे वर्षातून तीन जयंती गणेश जयंती साजरी करतो. गणेशानं असे अवतार घेऊन राक्षसांचा नाश केला आणि सुख करताय दुःख हरताय म्हणून तीन वेळा हे जन्म साजरे केले जातात. पण भाद्रपदातील गणेश चतुर्थीचं विशेष महत्व काय, एवढी लोकप्रिय काय, तर याचं कारण असं की भाद्रपद महिन्यामध्ये शेतामध्ये धान्य तयार होत असतं आणि म्हणूनच पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पार्थिव गणेश पूजन सांगितलेलं आहे. पार्थिव गणेश पूजन म्हणजे काय, मातीचीच मूर्ती पाहिजे. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणेश चतुर्थीच्या वेळी पूजा करायला मातीचीच मूर्ती पाहिजे, कारण पृथ्वीविषयी कृतज्ञता आहे. पूर्वी काय करायचे, शेतावर जायचे, तिथलीच माती घ्यायची, तिथेच पूजन करायचं आणि तिथेच विसर्जन करायचं.
घरी आणत नसत, पण आपल्याला मूर्ती तयार करता येत नाही गणेश मूर्ती, म्हणून कलावंतांकडून आणली जाते. नंतर मग एवढी सुंदर मूर्ती त्याच दिवशी कशी विसर्जन करायची, म्हणून मग दीड दिवस काही जण ठेवतात, काही दिवस तीन पाच दिवस, काही गौरी गणपती एकदम मूर्तींचं विसर्जन करतात आणि काही अनंत चतुर्दशीला गणेश मूर्तीचं विसर्जन करतात. एक लक्षात घ्या, गणपती हा पाहुणा नाही, आपणच काही वर्षांपुरते पृथ्वीवर आलेले पाहुणे आहोत. गणपती हा खरा म्हणजे पृथ्वीचा मालक आहे. आता गणपतीची पूजा का करायची, तर गणपतीचे गुण आपल्या अंगी यायला पाहिजेत यासाठी पूजा करायची असते. म्हणजे चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती. आपण आयुष्यात एक विद्या जरी शिकलो, एक कला जरी शिकलो तरी तुम्ही सांगा ना किती सुखमय आयुष्य होईल. आणि कलावंत जर आपण झालो तर आपल्याच जीवनात आनंद नव्हे तर इतरांच्या जीवनामध्ये आपण आनंद निर्माण करू शकतो. म्हणजे गणपती हा दुःख हरता सुख करता आहे, तसंच आपण सुद्धा इतरांच्या जीवनामध्ये सुख निर्माण करायला पाहिजे आणि दुःख हरण करायला पाहिजे त्यांचं. असे गणपतीचे गुण आपल्या अंगी आणायला पाहिजे.